नमस्कार, अ, परत एक व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्या पुढं. आज आम्ही ज्या भागामध्ये बाजूला जो काही प्लॉट माझ्या आजूबाजूला आहे तरी पूर्ण केळीची शेती आहे. आणि आज जर बघायला गेलं तर यांच्या गेल्या महिन्याभरापूर्वी आपण यांना इंडिया ग्रोचं काही प्रोडक्ट दिले होते. ज्यावेळेस यांना इंडिया ग्रोचे आपण प्रोडक्ट दिले होते त्यावेळेस सिच्युएशन काय होती, त्याच्या अगोदर सिच्युएशन काय होती आणि दिल्यानंतर काय सिच्युएशन आज तयार झालेली त्या आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. तत्पूर्वी आपल्यासोबत जे काही आहेत तर जबरदस्त व्यक्तिमत्व,
आणि खुलताबादच्या ज्या व्यक्तीनं पूर्ण एरियामध्ये आज आपला inda agro डेव्हलपमेंट.
त्याचबरोबर अ, खुलताबादचे ज्या व्यक्तीचं पहिलं दुकान खुलताबादमध्ये असे दांडेकर कृषी केंद्राचे जे काही ओनर आहेत ते आपल्यासोबत आहे, दांडेकर सर आहेत. त्यानंतर ज्या शेतीमध्ये आज आपण उभे, ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहेत त्यांचे ओनर सुद्धा इथं आहेत. तर अ, मला एकच सांगायचं, जे काही प्लॉट आपण साबीर पठाण साहेब आपल्यासोबत आहेत जे पूर्ण शेती बघतात. तर अ, साबीर सर, काय तुम्हाला रिझल्ट आहेत, कोणते तुम्ही प्रोडक्ट वापरलेत आणि काय रिलीफ तुम्हाला वाटतोय? हा प्लॉटची स्थिती काय होती सुरुवातीला?
महिन्याभरापूर्वी जे आहे तर झाडं एकदम पाने पिवळे पडले होते आणि झाडची वाढ पण कमी होती. आपण महिन्यापूर्वी जे खत टाकलं ना काका काकांनी दिलेलं ते, तर पूर्ण वाढ एकदम बरोबर चालू झाली आणि प- पान जे आहे तर हिरवेगार झालेले आहे.
हे पान बघू शकता मित्रांनो. त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या महिन्याभरापूर्वी जो प्लॉट बघण्यासाठी दांडेकर सर आणि आमचे तांबारे सर आले होते, ज्यावेळेस आम्ही या प्लॉटमध्ये आलो होतो मित्रांनो त्यावेळेस हे जे काही हाईट तुम्ही बघताय ही जवळजवळ सात ते आठ फुटाची हाईट झालेली मित्रांनो. आणि ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही आलो होतो त्यावेळेस जवळजवळ हे एक ते दीड फुटाची जी साईज होती आणि एक दीड फुटाची साईज असताना एक महिन्यापूर्वी दिलेला असताना आज याची प- तुम्ही हाईट बघू शकता एक सात ते आठ फूट झाली. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही पानं तुम्ही बघताय हे पानं पूर्ण हिरवेगार झालेले आहेत आणि सिच्युएशन अशी होती की अ, देने के पहिले ये पूरा पिला था, ये पान पुरे पिले ते.
तिला हा हा.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच की जो मागचा आपण व्हिडिओ एक तयार केला टोमॅटोचा, त्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये असं दाखवण्यात आलं होतं की टम- त्या शेतकऱ्याने सांगितलं होतं की आम्हाला तो प्लॉट आम्ही उपटून टाकणार होतो, पण दांडेकर सरांनी सांगितल्यामुळे inda agro वापरलं आणि तो प्लॉट आज त्याला एवढे टोमॅटो लागले होते की बाबा ते टोमॅटो तुम्ही रिझल्ट तो बघितला आणि ती सिच्युएशन आज इथं झालेली मित्रांनो. तर बघा हा इंडिया ग्रोचा रिझल्ट नक्की तुम्ही सुद्धा वापरा आणि इतरांना सुद्धा सांगा, कारण हीच इंडिया ग्रोची ताकद आहे. तर मित्रांनो, सर काय सांगू शकता तुम्ही आपल्या inda agro बद्दल लोकांना, जे काही रिझल्ट तुम्हाला आला त्याच्याबद्दल?
हे जे प्रॉडक्ट आहे इंडिया ॲग्रोचे ते एकदम भारी आहे. याच्यामुळे परिणाम एकदम चांगले येत आहेत आणि पीक जोमाने वाढ होते पिकाची.
Thank you thank you Saber sir, तुमचं खूप खूप अ, धन्यवाद. तर मित्रांनो खरंच इंडिया ग्रोचा ब्रँड जबरदस्त आहे, तुम्ही वापरा आणि लोकांना सांगा. Wish you all the best.
हमारे को मिलो साहब.
और हे सर आपल्या सोबत आहे, यांचे वडील आहे सरांचे. पेक्षा मोठी गोष्ट नाहीये मित्रांनो, तर नक्की inda agro वापरा. Wish you all the best. Jai Hind. Thank you.